श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, उद्या गणपती बाप्पांचं आगमन प्रत्येकाच्या घरामध्ये होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या जर गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये येत आहे तर आपल्या स्वतःमध्ये सकारात्मकता आणण्यासाठी आपण काय करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, जे उपाय जर तुम्ही उद्याच्या दिवशी कराल तर नक्कीच तुमचं आयुष्य खूप आनंदाने भरून जाईल, खूप दुःख जे आहे ते दूर होतील. उद्याच्या दिवशी ganeshchaturthi आहे, सर्वात मोठी ganeshchaturthi. या दिवशी गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये विराजमान होतात. तर बऱ्याच जणांना हा सुद्धा प्रश्न होता की नक्की 6 की 7 तारखेला. तर बघा, 7 तारखेला ganeshchaturthi आहे, आज हरितालिका आहे. संपूर्ण देशामध्ये सध्या भक्तिमय वातावरण आहे, कारण लगेचच गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये किंवा सार्वजनिक मंडळामध्ये होणार आहे. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीचे महत्त्व पौराणिक मान्यतेमध्ये सर्वात विशेष आहे. याच दिवशी गणपतीचं पृथ्वीवर आगमन होतं. भक्तांचे दुःख दूर करण्यासाठी बाप्पा 10 दिवस पृथ्वीवर राहतात असं देखील म्हणतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी माता पार्वती आणि शंकर यांचे पूर्ण गणेश यांचा जन्म झाला. या दिवशी घरामध्ये गणपती बसवल्याने वर्षभर सुख आणि आशीर्वाद मिळतात आणि त्याच्याचमुळे आपण सर्वजण घरामध्ये गणपती बाप्पांची पूजा करतो. आता ज्यांना गणपती बाप्पांची पूजा करणं शक्य नाही किंवा जे गणपती बाप्पांना घरामध्ये विराजमान करत नाही त्यांनीसुद्धा आणि जे करतात त्यांनीसुद्धा हे जे उपाय आहे ते करायचे आहे. तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक गोष्ट टाकायची आहे. तशा 2 वस्तू आहेत की ज्या तुम्ही जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या आणि आंघोळ केली तर तुमचं संपूर्ण घरातलं वातावरण जे आहे ते सकारात्मक होऊन जाईल. प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या घालायच्या आहेत. तर बघा, पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी ही 6 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 1 मिनिटांपासून सुरू होते आणि 7 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटांनी संपते. म्हणून उदयतिथीनुसार उपवास आणि सण आपण उदयतिथीनुसारच साजरे करतो आणि म्हणून 7 सप्टेंबर रोजीच आपण गणेश जयंती जी आहे ती साजरी करणार आहोत. म्हणून गणरायांचं आगमन जे आहे ते नक्की कधी झालं पाहिजे, तर गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीच्या स्थापनेसाठी 2.5 तासांचा शुभमुहूर्त असल्याचं सांगितलं जातं. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजून 10 मिनिटे ते 1 वाजून 39 या वेळेमध्ये बाप्पांची स्थापना करायची आहे. घरामध्ये गणरायाची स्थापना झाल्यानंतर वातावरण उत्साही आणि आनंदी असतं. आता सकाळीच आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला कामं आहेत. आजच्या दिवशी हरितालिका आहे, उद्या पुन्हा गणपती बसणार आहेत, तर मग याच्यामध्ये आपल्या कामांची गडबड खूप जास्त आहे. पण ते कामं व्हावेत म्हणून आपण सर्वजण लवकर उठतो, म्हणजे सर्वच महिला लवकर उठतात. तर महिलांनी विशेषतः ही गोष्ट लक्षात ठेवा. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 11 दुर्वा आपल्याला टाकायच्या आहे आणि थोडीशी हळद जी आहे ती तुम्हाला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. लक्षात घ्या, 11 दुर्वा आणि हळद तुम्ही मिक्स करू शकता किंवा 11 दुर्वा आणि सोबत गंगाजल मिक्स करू शकता. कारण आपल्या प्रत्येकालाच माहीत आहे की एखादी शुभतिथी असते तर तेव्हा एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करण्याला विशेष महत्त्व असतं, पण आता आपल्याला ते शक्य होत नाही म्हणून थोडंसं गंगाजल आपल्या घरामध्ये असेल तर ते पाण्यामध्ये मिक्स करा. पण 11 दुर्वा आपल्याला सहज उपलब्ध होतात. हा जो दिवस आहे तो गणपती बाप्पांचा आहे, गणपती बाप्पांची पूजा करण्याचा आहे आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की गणपती बाप्पांना दुर्वा किती प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांना 11 दुर्वांची किंवा 21 दुर्वांची जुडी जी आहे ती सुद्धा अर्पण करायची असते. त्याचबरोबर गणपती बाप्पांसाठी मोदकांचा नैवेद्य बनवायचा असतो. आता ज्याच्या घरामध्ये जर गणपती बसत नसतील तर मग अशा लोकांनी सुद्धा आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचाच आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. किमान सूर्योदयापूर्वी आपली आंघोळ झालेली असावी. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती केली तर अतिशय उत्तम, पण नाही शक्य झालं तर किमान सूर्योदयापूर्वी तरी आपलं स्नान झालेलं असावं. आणि या दिवशी आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे धारण करायचे आहे. कारण का की गणपती बाप्पांचे आवडते रंग कुठले तर पिवळा आणि लाल. ते त्याच मूर्ती जी आहे गणपती बाप्पांची ती आपल्याला त्याच दोन रंगांमध्ये दिसते आणि म्हणून आपण सुद्धा आपल्या घरामध्ये सर्वांनीच लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे जे आहे ते या दिवशी परिधान करायचे आहे. हे जे दोन रंग आहेत तर हे सुख समृद्धीचे रंग आहेत, सकारात्मकतेचे रंग आहेत. आपल्या घरातील वातावरण या रंगांमुळे सकारात्मक होतं. आता घरी बाप्पांसमोर आपल्याला फळांचा उपवास करण्याचा संकल्प करायचा असतो. या दिवशी शुभ मुहूर्तावर पूजेच्या व्यासपीठावर पिवळे वस्त्र आपण पसरवायचं आहे आणि श्री गणेशांची प्रतिष्ठापना करायची आहे. आता बरेचसे जण जे आहे ते त्याच दिवशी गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये आणत असतात आणि पूजा करत असतात. तर आपल्याला हा जो वेळ आहे तो उद्या 11 वाजून 10 मिनिटांपासून तर 1 वाजून 39 मिनिटांपर्यंतचा आहे. तर या वेळेमध्ये तुम्ही कधीही गणपती बाप्पांची स्थापना करू शकता. अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला जसं शक्य होईल तशीच स्थापना करायची आहे. असं नाही की कोणीतरी खूप छान गणपती बसवतं किंवा खूप छान डेकोरेशन असतं म्हणून आपण तसंच करायचं, असं अजिबात नसतं. आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण ते करायचं असतं आणि गणपती बाप्पांना आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण ज्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत त्या आपल्याला शक्य होतील त्या अर्पण करायच्या आहे. आपल्या देवघरातील देव जे आहे त्यांची पूजा करूनच आपल्याला गणपती बाप्पांना आणायला जायचं आहे. आपल्या देवघरातील देव जे आहे त्यांना गंगाजलानं स्नान तुम्ही घालू शकता, कारण त्यांनासुद्धा या दिवशी वेगळाच एक मान असतो. या दिवशी आपण त्या देवांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण गणपती बाप्पांना मोदक अर्पण करायचे आहेत आणि तुपाचा दिवा जो आहे, जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आगमन करतात तर त्यांना गणपती बाप्पांसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. श्री गणेशाच्या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे आणि आरतीनंतर आपल्याला हा प्रसाद जो आहे मोदकांचा प्रसाद तो आपल्याला वाटायचा आहे सर्वांमध्ये, जेवढे कोणी आपल्या इथे आरतीला आलेले असतील तर तेवढ्या व्यक्तींना. आणि संध्याकाळी पुन्हा आपल्याला गणपतीची आरती करून भोग अर्पण करायचा आहे आणि यानंतरच आपला उपवास जो आहे तो सुटतो. आता महिला ज्या आहेत तर त्यांचा हरतालिकेचा उपवास असतो, मग त्यांनी उपवास कधी सोडायचा किंवा गणपती बाप्पांसाठी पुरुष मंडळी जे आहेत ते वेगळा उपवास करतात. तर जे पुरुष गणपती बाप्पांसाठीचा उपवास करतात तर त्यांचा उपवास संध्याकाळी सुटतो, पण महिला ज्या आहेत त्यांचा हरितालिकेचा उपवास जो आहे तो गणपती बाप्पा जेव्हा बसतात आपल्या घरामध्ये तेव्हा हा उपवास जो आहे त्या सोडू शकतात.
तर अशा पद्धतीने आपल्याला ही यथासांग अशी पूजा गणपती बाप्पांची करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पा जोपर्यंत आपल्या घरामध्ये आहे तोपर्यंत आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद होणार नाही, भांडणं होणार नाही, याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. कारण कसं राहतं, जितकं वातावरण आपण शुद्ध मंगलमय ठेवण्याचा प्रयत्न करतो तितक्याच वाईट गोष्टीसुद्धा आपल्या आजूबाजूला घडत असतात. नकारात्मक ऊर्जा जी असते ते आपल्याला चांगल्या गोष्टी घडून देत नाही आणि म्हणून आपल्यामध्ये कधी कधी वादविवाद होत असतात. तर हे वादविवाद जे आहे ते आपण टाळायचे आहे. स्वतःहून आपण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या टाळायच्या आहे. आणि 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आहेत तर आपल्या घरामध्ये कसं सकारात्मक वातावरण ठेवता येईल आपल्याला हे सुद्धा बघायचं आहे. कारण सकारात्मक वातावरण असणं हे फार महत्त्वाचं आहे. आपल्या मुलाबाळांच्या सौख्यासाठी त्यांना आयुष्यामध्ये आनंद मिळावा, त्यांना सर्व सुख प्राप्त व्हावी, त्यांचं करिअर चांगलं व्हावं, त्यांना नोकरीमध्ये यश यावं, या सगळ्या गोष्टींसाठी आपण गणपती बाप्पांची नक्कीच पूजा करायला हवी. आणि हे 10 दिवस जे आहे ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. तुम्ही गणपती बसवत असाल किंवा नसाल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची सेवा ही झालीच पाहिजे आणि ती प्रत्येकाने करण्याचा नक्की प्रयत्न करा. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.